करून टाका सगळे घरातले घाल आणि समाधान घ्या आणि या बालिकेचा नवरा <laughs> लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी सगळे गेल्या लगतर घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरा घरी जा तारा तुम्ही राहा करू नको चूक या तुम्ही मुंबईला आलात ना लगना? बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली माझं मुंबळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजीत परेश गाव अमरीश करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल गोष्ट हाय लई सिंपल हगे अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको <laughs> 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 बारी तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोप ये बाबा तुला वेळ घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यानं आता सगळं व्यवस्थित आहे बस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कावळे सिनाथ गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या वर्षी मुची सावली <laughs> <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दार, दार, बोल मी नाही गौर आणि घाई घाई मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोकतील तुझ्या यानंतर सादर होता है